नमस्कार, आज आपल्याला टमाट्याची चटणी बघायची आहे. अगदी छान, चविष्ट आणि स्वादिष्ट अशी पूर्ण रेसिपी बघा, खूप चविष्ट येणार आहे. तर आता आपल्याला त्याच्यासाठी आपण तीन टमाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त घ्यायचे तर तुम्ही जास्त घेऊ शकतात. आणि लसूण घेतला, एक कांदा घेतला, एक मिरची घेतली. तर टमाटे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते मधोमध कापून घ्यायचे आहे आपल्याला. त्याचे दोन मध्ये घाप काप करून घ्यायचे आहेत. आधी मी थोडेसे ओले वाटले त्याच्यामुळे मग मी हे थोडे पुसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर चाकूने आपण हे स्वच्छ असे पुसून घेतल्यानंतर हे असे दोन दोन काप करून घ्यायचे आहे. मी हे माझ्याकडे तीनच टमाटे होते, तुम्हाला जास्त घ्यायचे तर तुम्ही जास्त घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण टमाटे चिरून घेतलेले आहेत आणि इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. थोडंसं तुम्ही तुम्हाला वाटलं तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. इथे कढईत छान तापली आणि कढईत छान असं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपण इथे हे टमाटे टाकून द्यायचे आहेत. हे बघा, या ठिकाणी माझ्याकडनं थोडं तेल कढईत तेल क जास्तच टाकलं होतं, पण मग मी नंतर ते काढून घेतलेलं आहे. एवढं तेल वापरलेलं नाही आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल वापरू शकतात. तर तेल टाकल्यानंतर आपण इथे जो लसूण सोललेला होता तो लसूण याच्यात टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं, ही थोडीशी तिखट हिरवी मिरची होती तर ती तिखट हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे आपल्याला आता. आणि हिरवी मिरची टाकायची राहून गेली, त्याच्यानंतर मी टाकलेली आहे. आणि हे टमाटे असे थोडेसे त्याचे जे आहेत ते आपण असे उलटे पालटे करून घेतलेले आहेत आणि परत तो सीधे करून घेणार आहोत आणि मग झाकण टाक ठेवणार आहोत. नंतर आधी त्याच्या आधी मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आणि मी थोडंसं तेल कमीच करून घेतलं होतं, मला थोडं जास्त झालं होतं माझ्याकडनं तेल, पण मी नाही आता इथे हिरवी मिरची आपली टाकायची राहिली होती, तर आपण एक दोन हिरव्या मिरच्या याच्यात टाकून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने दोन मध्ये उभ्या कापून आणि ह्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि इथे आता आपण असं थोडं पाच एक मिनटं शिजू देणार आहोत. तोपर्यंत इकडे कांदा घेतला आहे. कांदा छान असा बारीक चिरून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपण इथे आता मी कटरमध्ये चिरणार आहे कांदा. तर कांदा बारीक आपला फोडी करून झाले आहे. लिंबू अर्धा घेणार आहोत, आपल्याला लिंबूसुद्धा लागणार आहे. इथे आपण इथे लिंबू घेतला आहे आणि ही कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ छान धुतलेली आहे आणि तीसुद्धा आपण इथे बारीक चिरून घेणार आहोत. थोडेसे देठ राहू दिलेले आहेत मी आणि अशी बारीक चिरून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे.
तर त्याच्यानंतर तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिन्याची टेस्ट खूप सुंदर येते. पुदिना असेल तर पुदिना टाकू शकतात. तर पुदिनासुद्धा स्वच्छ धुवून आणि आपल्याला या ठिकाणी पुदिना टाकायचा आहे. तर इथे माझ्याकडे पुदिना होता तर मी छान असा हा बारीक चिरून घेतलेला आहे आणि पुदिना आणि कोथिंबीर एकत्रच घेतलेली आहे. पुदिना छान धुवून घेतलेला होता आणि त्याचे बारीक बारीक आपण इथे बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे आता कांदे कटरमध्ये घेऊन आणि बारीक कांदे तयार करून, तुम्हाला हाताने कापता येत असेल तर तुम्ही बारीक करू शकतात, पण मी इथे आता ह्या याच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. थोडे जास्तच बारीक करायचे आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपले हे बारीक कांदे झालेले आहे. तोपर्यंत आपले इथले जे टमाटे आहेत ते छान असे झालेले आहेत आणि त्याच्यावरची जी साल आहे ती अशी आपण चिमट्याच्या साहाय्याने बाजूला काढून घेणार आहोत. शिजल्यानंतर ते खूप छान असे पूर्ण साल निघून जात असते. हे बघा, अशा पद्धतीने ही ते पूर्ण साल ही निघून गेलेली आहे. आपण पूर्ण टमाट्यांची वरची साल काढून टाकलेली आहे आणि मॅशरच्या साहाय्याने आपण आता ते त्याचे बारीक करून घेणार आहोत. थोडा गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे मी, गॅस चालू आहे आणि त्याच्यात थोडंसं हे मंद करून घेतलेलं आहे आणि आपण हे असं छान असं मॅ याच्या साहाय्याने बारीक करून घेत आहोत. पूर्ण लसूण एकजीव होऊन जाणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे मिरचीचं थोडंसं देठ होतं ते देठ आता आपण इथे हाताने काढून घेणार आहोत. हे बघा, आणि अशा पद्धतीने पूर्ण आपलं छान असं बारीक झालेलं आहे. आणि थोडा मंद आचेवर गॅस चालू आहे, खाली थोडंसं गॅस चालू ठेवलेला आहे मंद आचेवर. त्याच्यानंतर आता आपण जो बारीक कांदा टाकून घेणार आहोत आपण त्याच्यामध्ये. हे बघा, या ठिकाणी आता आपण इथे कांदा टाकून घेत आहोत आणि कांदा खूप मस्त बारीकच चिरायचा आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेतलेला आहे.
कोथिंबीर आणि पुदिना. त्याच्यानंतर आता आपल्याला या याच्यावरती येथे लाल तिखट टाकायचं आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला किती तिखट लागतं त्याच्यानुसार आपण इथे मी दोन ते तीन चमचे लाल तिखट टाकून घेतलं आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. इथे हळद टाकून घेतलेली आहे आणि किंचित तुमच्या चवीनुसार, कारण आपण जेव्हा टमाटे शिजवले होते तेव्हा मीठ टाकलेलं होतं, तर चव घेऊन बघायची आणि मीठ टाकून बघ त्याच्याने मीठ आपल्या प्रमाणातच मीठ टाकायचं आहे. मला थोडं कमी वाटलं तर मग मी परत मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर याच्यामध्ये तुम्ही थोडीशी साखरसुद्धा घालू शकतात किंवा गूळ घालू शकतात, पण मी याच्यात साखरही घातली नाही आणि गूळ घातला नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर आंबट गोड अशी छान अशी ही टमाट्याची चटणी, खूप स्वादिष्ट अशी ही टमाट्याची चटणी होणार आहे. आणि आता आपण इथे बिया काढून घेत काढून घ्यायच्या आणि इथे आता आपण लिंबू टाकलेला आहे. तर मला मी लिंब बिया काढल्या होत्या तरीसुद्धा राहिल्या, परत त्या बिया काढून घेतलेल्या आहेत आपण. आणि अशी छान अशी ही स्वादिष्ट अशी ही टमाट्याची चटणी अगदी छान लागते आणि आपली झटकन होते आणि तोंडाची चव वाढवते. जो ज्यांना टमाटे आवडत नसतील तर ते सुद्धा आवडीने अशी ही टमाट्याची चटणी खाऊ शकतात. खूप स्वादिष्ट अशी ही टमाट्याची चटणी झाली. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल माझा तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कशी वाटली माझी ही टमाट्याची चटणी? अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट. थोडा गॅस मंद आचेवरच आहे आणि एक दोन मिनटं आपण ती तशीच ठेवलेली आहे गॅसवर. आणि ही बघा छान अशी ही टमाट्याची चटणी. लाईक, शेअर, कमेंट करा कशी वाटली.